दिवाळी ही केवळ फटाके आणि आतिषबाजी यापुरती मर्यादित नसून याचा अनेक अंगांनी विचार व्हावा आणि फटाके मुक्त दिवाळीकडे कल असायला हवा. दिवाळी म्हटलं की आठवते जल्लोष, उत्साह, रोषणाई. या दिवाळीचं संत महंतांनी देखील प्रसन्न वर्णन केलं आहे. हिंदू धर्मात पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण म्हणून दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण सध्या या सणाचं स्वरूप हळुवारपणे बदलताना दिसत आहे. मोठमोठे आवाजाचे फटाके आणि वातावरण दूषित करणारे औषधे असं हे सध्याचं रूप. पण या सगळ्यांमुळे कोणाला तरी त्रास होत असतो हे मात्र आम्ही पूर्ण विसरून जातो. आमचा आनंद इतरांच्या आयुष्यासाठी हानी ठरत असते. दिवाळीला वाजणाऱ्या मोठमोठ्या आवाजाच्या फटाक्याने सर्वप्रथम सैरावैरा धावतात ते पक्षी. आपल्या पिलासमवेत शांत पहुडलेल्या या पक्ष्यांना आमच्या फटाक्याचा त्रास हा भयंकर जाणवत असतो.
शांतिदूत पक्षी मित्र असोसिएशनतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी शांतिदूत पक्षी मित्र असोसिएशनतर्फे सर्वांना आवाहन करीत इच्छितो की ही दिवाळी आपण फटाके मुक्त दिवाळी करूया. ह्याच्या मागचं कारण म्हणजे आपण जे फटाके उडवतो त्याच्यामुळं जो मोठा आवाज होतो त्यामुळं पक्ष्यांना एवढा त्रास होतो आणि पक्षी जे रात्री असे घाबरून उडतात त्याच्यामुळं केबलला धडकून एक तर आपलं पुणे शहर हे केबलांचं जाळं झालेलं आहे, त्यामुळं तिथं बरेच जखमी त्यांना धडकून जखमी होतात व मरण पावतात. आपण जे बाण उडवतो, फॅन्सी ॲटम उडवतो, त्यांच्या ज्या ठिणग्या पडतात खाली रस्त्यापर्यंत आपण सर्व बघताच असताना, पण त्याच्यामुळं कितीतरी पक्ष्यांचे घरटी ही नष्ट होतात. त्यामुळं त्यांना घाबरून जे पक्षी आपले स्वतःचे घरटी सोडून जातात त्यामुळं बरीचशी पिल्लं, बरीचशी अंडी त्यात असणारी पिल्लं हे सगळे मरण पावतात. आणि हे जे आपलं फटाक्यामुळं प्रदूषण होतं त्यामुळं बऱ्याचशा पक्ष्यांना डोळ्याचा हा आजार हा एवढा भयंकर होतो की त्यांना त्याच्यामुळं अंधत्व होतं आणि ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यामुळं माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण ही दिवाळी फटाक्याच्या प्रदूषण मुक्त आणि फटाक्याचा आवाज मुक्त करूया आणि सर्व पक्ष्यांना एक नवीन जीवनदान देऊया.
एवढंच नव्हे तर या फटाक्यांपासून आमच्या कानांना देखील इजा पोहोचत असते. श्वासोच्छ्वासाला देखील त्रास जाणवत असतो. दिवाळीच्या दरम्यान कानाच्या रुग्णांच्या संख्येत बऱ्याच प्रमाणात वाढ होत असते.
जो आवाज असतो तो 80 डेसिबलच्या वरती असतो, 80 डेसिबल टू 120, 120 डेसिबलपर्यंत. आणि हाच आवाज कानाच्या नसेसाठी फार वाईट असतो, म्हणजे त्याचा जास्त दुष्परिणाम याच आवाजामध्ये होतात. सर्वसाधारण तरुण लोकांमध्ये आणि मुलामध्ये, लहान मुलामध्ये याचा इम्पॅक्ट जेवढा असतो त्याच्यापेक्षा जास्त इम्पॅक्ट वयस्कर लोकांमध्ये असतात, कारण का वयस्कर लोकांचे जे कानाचे नर्व्स ऑलरेडी वीक झालेले असतात, त्यामुळं मोठ्या आवाजाचा त्याच्यावरती जास्त परिणाम होऊन त्यांचे नर्व जे आहेत नर्व्स वीक होत असतात, त्यामुळे त्यांना अचानकपणे ऐकायला कमी येऊ शकतं आणि कमी येतं. बऱ्याच प्रत्येक दिवाळीमध्ये असे बरेच पेशंट्स असतात की मोठे जे फटाके एकदम ब्लास्ट झालेले असतात, त्यामुळे सडन जो आवाज असतो त्याचा आपण अकॉस्टिक ट्रॉमा आपण जे म्हणतो, त्यामुळे कान अचानक पूर्णतः ऐकू येणं बंद होतं, त्याला टोटल लॉस म्हणतो आपण, सडन डेफनेस. तर त्याला रिकव्हरी त्याची ही काही 100% परत होत नाही, 50% रिकव्हरी होऊ शकते, 50% किंवा टोटली कान पूर्णतः कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. सोसायटीमधील फटाके वाजवत असताना जेव्हा चारी बाजूनी बिल्डिंग्स असतात त्या बिल्डिंगमधला आवाज नॉर्मल आवाज मोकळ्या जागेत जो आवाज होतो त्याच्या 4 पटीने जास्त आवाज वाढतो, त्यामुळे त्याचा तेवढाच जास्त इम्पॅक्ट कानावरती होतो. म्हणून शक्यतो सोसायटीमध्ये किंवा आजूबाजूला जास्त बिल्डिंग असतील अशा ठिकाणी फटाके वाजवू नयेत.
दिवाळी आनंदोत्सव साजरा करण्यात कसलीच हरकत नाही. गोडधोड फराळ स्वतः खात इतरांना प्रेमानं भरविण्यात कसलीच तक्रार नाही. पण वातावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यायला हवा. फटाके मुक्त दिवाळीचा संकल्प करायला हवा. तेव्हा कुठं भविष्य काळ दिवाळी आनंदात साजरी करू शकतो.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.